नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. उद्या अनंत चतुर्दशीचे अनुषंगाने श्री गणेश उत्सव 2024चे पार्श्वभूमीवर एकूण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे पोलीस स्टेशन अंतर्गत 200 सार्वजनिक गणपती मंडळाचा गणपतीचा विसर्जन होणार आहे. त्याकरिता आपण जिल्ह्यामध्ये एकूण 11 पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी, 4 DYSP दर्जाचे अधिकारी, 68 PSI आणि API, त्याचबरोबर 700 पोलीस अंमलदार व तेवढे 100 महिला अंमलदार व 600 होमगार्ड अशा पद्धतीचा आपण बंदोबस्त लावलेले आहे. एक कंपनी आपण SRPF जे राज्य राखीव बलची प्लटून कंपनी आहे त्याचाही वापर आपण करणार आहोत. या व्यतिरिक्त जिल्हा पोलीसतर्फे जे संवेदनशील ठिकाण आहे तिथे CCTVची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यातून पूर्ण मिरवणूक व विसर्जन मार्गावर पोलिसांच्या बारकाईने लक्ष राहील. नगरपालिकाच्या मार्फतीने उजाडची व्यवस्था, बॅरिकेडिंग हे सुद्धा करण्यात आलेली आहे. पूर्ण मिरवणूकवर ड्रोनचे मार्फतीने सुद्धा एक लक्ष ठेवण्यात येईल. सर्व मिरवणूक मार्गामध्ये जे महत्त्वाचे ठिकाण आहे तिथे वॉच टॉवर्स आपण नेमलेले आहे. सर्व मिरवणूक शांततेने पार पडेल या पद्धतीने सर्व काळजी घेण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांना माझे आवाहन आहे, आपण उद्याचा विसर्जन मिरवणूक आणि सण साजरा करताना खूप जबाबदारीने साजरा करावा. पूर्ण उल्हास आणि उत्साहासोबत आपली जबाबदारी कोणीही विसरू नये. पोलीस विभाग नंदुरबार जिल्हा पोलीसतर्फे सर्वांना आवाहन आणि आश्वासित करू इच्छितो की आम्ही सर्व सुसज्ज आहे आणि उद्याचा मिरवणूक शांततेने पार पडेल अशी अपेक्षा आहे. सर्वांना पुन्हा एकदा श्री गणेश उत्सव 2024 चे अनुषंगाने खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.